नमस्कार मंडळी, तर परत एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी मांजराची गाडी घेतली आणि मग निघालो आपल्या लगेच ऑफिसमध्ये. तर मग काय, पुढे येऊन भेटला आपला आकू भाऊ आणि आपले खकाळी शेठ ड्रायव्हर. मग काय, तिथून लगेच निघालो आपल्या ऑफिसमध्ये. तर ऑफिसमध्ये येऊन पाहिलं, बबलू मामा मोजीत होते पैसे. आयला म्हणलं, एवढं नोटा एवढे चिल्लर कुठून दिले म्हणलं, पाचशे पाचशेच नोटा नाही दिल्या का? ते म्हणे, नाही बुवा, आता काय करू भाऊ, हे शंभर दोनशेच्याच मोजायला लागन. मग तिथून बाहेर आलो तर पाहिलं भैया धुत होता भांडे आणि इकडं तर पाहिलं, अर म्हणलं पावसाचा तर खड्डा गेला आहे भाऊ खाली. म्हणलं लय अवघड आहे भाऊ. मग आपल्याला जायचं होतं संगमनेरला. म्हटलं आता चला गाडी घेऊन जाऊ. तर पाहिलं तर गाडीचे पाठे तुटेल होते. मग काय, तर आपण लगेच निघालो गाडी घेऊन पाठ्यांचं काम करायला संगमनेरला. तर मग काय, तर प पुढे येऊन पाहिलं तर पुलावर होता का बारा टायरचा ॲक्सिडेंट. म्हणलं अवघड आहे रे भाऊ पावसाचं. तर मग काय, लगेच आलो पुढं, तर मग आपले लाडूभाई लगेच मागल्या मागल्या पाठ्यांचं फिटिंग केलं होतं, तर पुढले पुढले पण तुटेल होते. तर लगेच पुढले लगेच त्यांनी खोलायला सुरुवात केली. तर मग खोलले तर मग कळालं, अरे बाबो म्हणलं, याचे तर फार तुकडे तुकडे झाले म्हणलं, याचे तर फार दोन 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 तीन तीन तुकडे झाले म्हणलं, एक पाट्याची अवघड आहे भो. मग काय, तिथून हाफिस आलो तर भैयांची चालली होती झाडणी, कारण की त्यांनी बिगर विचारता ड्रायव्हरची गाडी नेली होती संगमनेरला. त्यांना म्हणलं, त्यांना जेव्हा एवढे बबलू मामा भडकले का काही माप नाही. त्यांना म्हणे तुम्ही आम्हाला विचारून जायचं म्हणे, बिगर विचारता कसं काय गेले म्हणे तुम्ही. तर मग काय, त्यानंतर मी आतमध्ये येऊन पाहिलं तर बिडी फुके बाबा आपली होती इथं. बिडी फुके म्हणजे ते ड्रायव्हर येतं, यांचा चालू होता डुडो लुडोचा डाव. मी म्हणलं, ए मला खेळू द्या टॉन, एकटे एकटे खेळा द्या काय, मला पण खेळू द्या. तर मग काय, त्यांना म्हणलं तुम्ही खेळत बसा लुडो. तो आतमध्ये बाहेर येऊन पाहिलं तर आपली डी आय लावली होती बाहेर आणि एक गाडी आपल्याला भरायला जाय पाठवायची होती कांदा. तिथं आम्ही अडीचशे अडीचशे गोण्याराची, तर तिला आहे आठच टनाचं पाशिंग. तर मग काय, बाबाला दिलं काढून आणि मग लगेच निघालो आपल्या खराब रोडनी. हा आपल्या आत्माराम काकाच तिकडं जायचा रोड आहे, एकदम फाईव्ह स्टार रोड आहे बघा. रोडचा नादच नाही करायचा. इथं गेला खड्डा, तिकून गेला खड्डा. तर मग काय, लगेच आलो दुसऱ्या वाकलाव. तर मग इथं आपल्याला गोण्या बिण्या भरायच्या होत्या. इथं या बाई असं बिट्ट या बाई गाळाने भरेल आणि हे आपल्याला तेव्हा आजीने ते धुवून भरायचे होते. तर मग इकडून पावसाचं लय झालं होतं का, आजीला म्हणलं आजी बास झालं म्हणलं, लय नका धुवू बीट. तर मग काय, ते भरलं आणि लगेच निघालो आपल्या त्या गाळाच्या रोडनी. एवढा गाळ का काही माप नाही त्या रोडला आणि त्यात वरून पाऊस चालू झाला होता. ब एवढं तरी बरं की आम्ही डाग बीग उचलून निघालो आणि मग पाऊस चालू झाला. एवढं वादळ आणि एवढं पाऊस काय फार नादच नाही करायचा त्या पावसाचा. अवघड आहे रे भो पावसाचे ना, आमची लय हाल राहते हो. ए बाई, अशा गाळाच्या रोडने आता समजा सरकली बिरकली तर गेले वावरात खाली. बसा ट्रॅक्टर विक्टर आमकं. ए बा, एवढा पाऊस का भयान, नुसता तुफानच. मग काय, तिथून आलो आपले बंटी शेटच्या वाकलाव. तिथंसुद्धा गाळात थोडी गाडी फसायला लागली होती, पण आपण थोडी तिथं जागेवर स्टॉप केली. म्हटलं आता या गोण्या टाकू आणि गाडी पुढं काढून घेऊ. तर यांच्या इकडला रोडसुद्धा लई भयान.
ये बा आता एवढं एवढं तर पार जिथून बारीक ट्रॅक्टर जाणार तिथून आपली मोठी गाडी घातली होती आपण. आयला त्यांना म्हणलं अहो बाहेर काढीत जा, ते काय ऐकते काय ऐकते नाही, ते म्हणे गाडी घालायलाच लागन. मग काय बा एवढ्या मोठ्या बांधावरून आपण दमादमाने गाडी नेली आणि गोण्या बिण्या टाकून आता निघालो परत ऑफिसमध्ये. म्हणलं आता आपल्याला जायचं आहे ऑफिसमध्ये, पाऊस नको यायला हो जादा. पुढं रस्त्यात येऊन पाहिलं तर मोकार पाऊस, फार काचीला पाणीच पाणी, काहीच दिसानं, फडकं नाही त्यात गाडीमध्ये. मी तर फार एवढा वैतागलो होतो ना, काही मापच नाही. म्हणलं यायला फडकं आणलं असतं ते बरं झालं असतं, फडकं नाही, अवघडच समस्या माई. त्यात गावात येऊन पाहिलं तर मोकार पाऊस व्हायला, नुसतं पाणीच पाणी, सगळीकडं पाणीच पाणी. लोकांच्या दुकानांमध्ये पाणी घुसत होतं का, दुकानामध्ये फार अवघड होईल होतं लोकांचं. मग काय तर त्यानंतर आलो ऑफिसवर तर पाहिलं मग कार पाऊस चालू, तुफान पार डायरेक्ट दहाच्या मोटर एवढं पाणी चालू, डायरेक्ट एवढं पा पत्र्यावरून एवढं पाणी पडत होतं काही माप नाही. शेजारचा आमचा दीपक शेठ, म्हणजे दीपक शेठ आहे त्यांचं वा इकडं आमच्या ऑफिसच्या मागं वावर आहे, तो वावर फुल असं पाण्याने भरलेलं होतं फार एकदम भयान. तर आपण ऑफिसचं ऑफ मग त्यानंतर आलो ऑफिसमध्ये तर पाहिलं सगळी पाणीच पाणी, मोकार पाणी पावसामुळं. तर मग काय त्यानंतर लगेच आपली डी आय लावली. म्हणलं आता चला ही बिटं बिटं मारून घ्यावा. कांद्याच्या गोण्या होत्या काही आणि त्याच्यानंतर आपले बिटं मारायचे होते. पाणी पा किती गळत होतं एकदम भयान, पाऊसच लय तुफान व्हायला होता. गाडीतून नुसतं तर पाणीच पाणी, एवढं तरी बरं आत मग कोरडी होती. भैया पाकाशी गोण फेकीतो एकदम गोळीवाणी. भैयाला म्हणलं ऐ टोनग्या नीट गोण फेक, सटकला बिटकला तर जाशील म्हणलं, को खूप बिबा मोडन तुझा. ते बाय गाणा मग भैया झाला साईडला आणि लागले गाण्या काका मारायला. <laughs> वाकू वाकू पाहत होता, अरे काय करू राहिला काय करू राहिला तू, म्हणलं अरे मी व्हिडिओ बनवतोय. म्हणलं बरं बरं. मग भैयाला बोलवलं खाली, कारण की आली होती वांग्याची गाडी, ती मारायची होती. गणे काका गेले मग वर. हां मग हे बा आपले काळूराम अशी गोण फेकीत. मग काय त्यानंतर आलो पुढं, आशिष ड्रायव्हरला म्हणलं भाऊ तू जाय बघ जपून. तो म्हणे हा मग पावसाचं आपण चालवतो म्हणे दमा दमाने. म्हणलं ओके चालन मग.